नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Sandeep Krushi Seva kendra या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राज्यात सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या सततच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालं होतं. या सततच्या पावसाला आता राज्य शासनाच्या माध्यमातून अतिवृष्टी, गारपीट आणि पूर परिस्थितीप्रमाणेच नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित करण्यात आलं आहे. या निर्णयाचा मोठा फायदा आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होणार आहे. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील अठराशे पंधरा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी तब्बल सत्याऐंशी लाख रुपयांचं अनुदान मंजूर करण्यात आलं आहे. या संदर्भातील महत्त्वाचा शासन निर्णय म्हणजे GR एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. यापूर्वी अनेक जिल्ह्यामध्ये, विशेषतः अमरावती आणि इतर भागामध्ये काही काही महसूल मंडळे अतिवृष्टीच्या निकषात बसत नव्हती. मात्र सततच्या पावसामुळे नुकसान झाल्याने त्यांनाही अनुदान मंजूर करण्यात आलं. अशाच प्रकारे अहिल्यानगरमधील वगळण्यात आलेल्या शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. मात्र मित्रांनो, इथे एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आधी मंजूर करण्यात आलेल्या अतिवृष्टी, पूर परिस्थिती आणि रब्बी हंगामाचं अनुदान अजूनही शेत अनेक शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. मदत व पुनर्वसन मंत्री यांच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनात असं सांगण्यात आलं होतं की जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापासूनच प्रलंबित अनुदान वितरण सुरू केलं जाईल. तर राज्यात सामूहिक खातेदार, मयत शेतकऱ्यांचे वारस, केवायसी प्रलंबित प्रकरण यांचा समावेश आहे. सध्या जरी आचारसंहिता सुरू असली तरी ती ग्रामीण भागासाठी लागू नाही. त्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची आचारसंहिता लागण्यापूर्वीच अनुदान वितरित झालं तर शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळू शकतो. आता सततच्या पावसाचं अनुदानही मंजूर झालं आहे. आम्ही आशा करतो की निवडणूक आचारसंहिता लागण्यापूर्वीच प्रत्यक्ष खात्यावर पैसे जमा होतील. तर मित्रांनो, अनुदान वितरण सुरू झालं, यादी जाहीर झाली किंवा नवीन GR अपडेट आला तर सर्वात आधी माहिती तुम्हाला Sandeep Krushi Seva kendra या चॅनलवर मिळेल. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या कृषी अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.